सर बेनेगल नरसिंग राव. सर बेनेगल नरसिंग राव, ज्यांना बी. एन. राव, बी. एन. राव या नावाने ओळखले जाते, ते एक प्रख्यात भारतीय सनदी अधिकारी, इंडियन सिव्हिल सर्व्हंट, न्यायशास्त्रज्ञ, मुत्सद्दी आणि राजकारणी होते. भारतीय संविधानाच्या निर्मितीमधील त्यांच्या महत्त्वपूर्ण भूमिकेमुळे ते विशेषतः ओळखले जातात. त्यांच्याबद्दलची संपूर्ण माहिती खालीलप्रमाणे. जन्म आणि शिक्षण. जन्म सव्वीस फेब्रुवारी अठराशे सत्याऐंशी, मंगळूर, तत्कालीन मद्रास प्रेसिडेन्सी. ते एका सुशिक्षित सारस्वत ब्राह्मण कुटुंबातील होते. त्यांनी मद्रास आणि केम्ब्रिज विद्यापीठातून शिक्षण घेतले. एकोणीसशे दहामध्ये ते भारतीय नागरी सेवा, Indian civil service I C S मध्ये रुजू झाले. भारतीय संविधानातील भूमिका. ते संविधान सभेचे कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली संविधानिक सल्लागार, कॉन्स्टिट्यूशनल ॲडवायझर होते. त्यांनी भारतीय संविधानाचा प्रारंभिक मसुदा, इनिशियल ड्राफ्ट तयार केला. हा मसुदा नंतर डॉक्टर बी आर आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखालील मसुदा समितीने विचारात घेतला. त्यांनी जगातील विविध देशांच्या संविधानांचा अभ्यास करून भारतीय संविधानासाठी उपयुक्त तरतुदी शोधल्या. त्यांनी म्यानमारचे तत्कालीन बर्मा संविधान एकोणीसशे सत्तेचाळीस तयार करण्यातही मदत केली होती. संविधानाच्या निर्मितीमध्ये डॉक्टर आंबेडकरांना मार्गदर्शन करण्यात आणि तांत्रिक बाबींमध्ये स्पष्टता आणण्यात त्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची होती. न्यायिक आणि प्रशासकीय कारकीर्द. त्यांनी संपूर्ण भारतीय वैधानिक संहितेचे पुनरावलोकन केले. एकोणीसशे पस्तीस ते सदतीस. एकोणीसशे अडतीसमध्ये त्यांना सर नायटेड हा किताब मिळाला. एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये ते कलकत्ता, बंगाल उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती, जज बनले. त्यांनी थोड्या कालावधीसाठी एकोणीसशे चव्वेचाळीस ते पंचेचाळीस जम्मू आणि काश्मीर राज्याचे मंत्री, मिनिस्टर म्हणूनही काम केले. आंतरराष्ट्रीय कारकीर्द. संयुक्त राष्ट्र, युनायटेड नेशन्स, एकोणीसशे एकोणपन्नास ते एकोणीसशे बावन्न पर्यंत ते संयुक्त राष्ट्रात भारताचे स्थायी प्रतिनिधी होते. सुरक्षा परिषदेचे अध्यक्ष. जून एकोणीसशे पन्नासमध्ये ते संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे युएन सिक्युरिटी काउन्सिल अध्यक्ष होते, जेव्हा कोरियाला सशस्त्र मदत करण्याची शिफारस करण्यात आली. आंतरराष्ट्रीय न्यायालय. एकोणीसशे बावन्नमध्ये त्यांची हेग येथील आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे, इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस न्यायमूर्ती म्हणून निवड झाली आणि त्यांच्या निधनापर्यंत ते या पदावर कार्यरत होते. निधन तीस नोव्हेंबर उन्नीसशे त्रेपन्न, झुरिच, स्वित्झर्लंड. त्यांच्या योगदानामुळे त्यांना भारतीय संविधानाच्या अदृश्य शिल्पकारांपैकी, फॉरगॉटन आर्किटेक्ट, एक मानले जाते.